नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता बाबा झाला आहे. अभिनेता वरुण तेजने नुकतीच चाहत्यांना खुशखबर दिली आहे. नुकताच सोशल मीडियावर वरुण तेजने त्याची पत्नी आणि लेकासोबतचा छानसा फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. वरुण तेज आणि लावण्या त्रिपाठीला पुत्ररत्नाचा लाभ झाला आहे. सध्या दाक्षिणात्य सिनेमासृष्टीतून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अभिनेत्याने पोस्ट शेअर करत म्हटलंय, our little man असं म्हणत त्याने मुलाच्या जन्माची तारीखही सांगितली आहे. मुलाच्या जन्मानंतर आता अभिनेत्याच्या नव्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. वरुण तेज हा साऊथ सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे. तो प्रसिद्ध चित्रपट निर्माते नागाबाबू यांचा मुलगा आहे. दोन हजार तेवीस मध्ये वरुण तेजने गर्लफ्रेंड लावण्या त्रिपाठीसोबत शाही पद्धतीने लग्न केलं. वरुण आणि लावण्याच्या लग्नात दाक्षिणात्य सिनेमासृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावली होती. वरुण हा चिरंजीवी यांचा भाचा आहे, तर अल्लू अर्जुन आणि रामचरण यांच्याबरोबर त्याचे कौटुंबिक संबंध आहे. सध्या अभिनेत्यावर कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाक्षिणात्य अभिनेता वरुण तेज आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.